प्रयागराज (prayagraj) येथे संपन्न झालेल्या महाकुंभमेळ्यात सहभागी होऊन दैवी चेतनेशी अधिक मजबूत झालेले बंध बरोबर घेऊन परतलेल्या श्री एकशे आठ महामंडलेश्वर डॉक्टर दीपा मम्मी नंदगिरी यांचे पुण्यातील कर्वेनगर परिसरात भव्य स्वागत करण्यात आले. भाविकांनी प्रचंड गर्दी करत श्री श्री एकशे आठ मंडलेश्वर डॉक्टर दीपा नंदगिरी यांचे फुले उधळून तसेच दर्शन घेऊन स्वागत केले.
जय श्री महाकाल, ओम नमो नारायण. अ, आमचा प्रवास पंधरा तारखेपासून आम्ही अ, प्रयागराजला निघलो होतो आणि प्रयागराज अ, आम्ही अ, शाही स्नान झाल्यानंतर खूप असा आनंद वाटला की अ, सांगू शकत नाही की बाबा एवढा आनंद झाला होता की साधू संत सगळे भेटले होते. आमचे आचार्य लक्ष्मीनारायण त्रिपाठीजी अ, तिथं होते, जे स्थापन जे किन्नर आखाडा स्थापन केले ते, आणि माझे गुरु वगैरे, आई वडील वगैरे सगळे माझ्यासोबत होते. आम्ही अयोध्याला जाऊन आलो, काशीला, परत गंगेचं स्नान केलं, अ, लेटे हनुमान पाहिला, सगळं पाहिलं, खूप छान वाटलं. आता स्वागत तुम्ही पाहू पाहिलं की बाबा वारकरी वा- वारकऱ्यांनी स्वागत केलं, खूप छान असं वाटलं.
गुरुच्या सान्निध्यात तुम्ही इतके दिवस तिथं होता, तर काय काय तिथं म्हणजे डेली रुटीन कसं होतं?
हो, डेली रुटीन होतं की हो, सकाळी लवकर उठायचं, स्नान करायचं गंगेमध्ये आणि अं, ध्यान जप वगैरे झाल्यानंतर, देवपूजा वगैरे झाल्यानंतर होम हवन असायचं, अ, कोणाचे पट्टाभिषेक असायचे आणि संध्याकाळी कार्यक्रम असायचा. प्रत्येक विविध नाट्यरूपामध्ये ते अ, रात्री ग्रुप होतं तिथं कलकत्त्याचे, ते खूप असं डान्स आणि सादरीकरण करत होते. कधी अ, द्रौपदीचे हरण होतं, कधी कृष्णाचं होतं, कधी अ, ह्याचं बटुकाचं होतं. सगळ्या गोष्टी खूप आनंदात घालवल्या आम्ही तिथं अ, पंचेचाळीस दिवस.
महत्त्वाचं आहे की हे एकशे एकशे चव्वेचाळीस वर्षानंतर हा पर्व आलता आणि असं महत्त्व आहे की हे महाकुंभ किंवा शाही स्नान वगैरे असतात, हे साधू संतांच्या बरोबर असतं. आणि हे महत्त्व म्हणजे ज्यावेळी सागर मंथन झालं होतं त्यावेळी अमृत ह्या चार ठिकाणी पडलं होतं. हरिद्वार, प्रयागराज, नाशिक आणि उज्जैनमध्ये असे तीन चार ठिकाणी कुंभमेळा भरतो. त्याच्यासाठी सगळे श्रद्धाळू आणि भक्तगण स्नानासाठी येतात. खूप असं वातावरण छान होतं. पंचेचाळीस दिवस नाम भगवंताच्या नामामध्ये आणि तिथं प्रत्येकजण येऊन सगळे अन्नदान, कोण वस्त्रदान, कोण आपलं मन सेवादान करत होतं. सगळं खूप छानच वाटलं.
भक्त आहेत, तुमचे फॉलोअर आहेत, त्यांना काय मेसेज संदेश?
सगळ्यांना एकच सांगते की बाबा हिंदू सनातन धर्म आपला टिकला पाहिजे, टिकवला पाहिजे. आणि जे छत्रपती शिवाजी महाराज, संभाजी महाराजांनी जे काय आपल्यासाठी बलिदान दिलं त्याच्यावरती आपल्याला गोमाता ही राष्ट्रमाता बनवायची आहे, एवढंच ध्येय आहे आपलं. आणि हिंदू सनातन धर्म कसा पुढे जाईल हा एक आपल्या पुढे प्रश्न आहे, तो आपण पुढे न्यायचाच आहे.
लगेच कीर्तनाला सुरुवात करायची आहे. जलपूजन होईल, गंगेचं गंगा पूजन होईल आणि लगेच आपलं कीर्तनाला सुरुवात.